काही जाणवलं असेल निश्चित त्यात थोडंफार उणीव असेल, पण सुधारणा करू. मुंबईला 2 दिवस दिलेच जाते, पण माझी पहिली प्रायोरिटी आहे का आमदारला बैठका मिटिंगा करण्यासाठी सुद्धा असं काही 2-2 4-4 तास नाही लागत. बैठका एक 10 मिनटं 15 मिनिटात असत्या. माझ्या बैठका वारंवार गेस्ट हाऊसला मी अधिकाऱ्यांशी संवाद साधत असतो, त्यांना रोजच्या रोज सूचना देत असतो, ज्या तक्रारी येतात त्या व्हॉट्सअपवर सांगून करत असतो. मला यापूर्वीचं असं नाही दाखवायचं आहे का घरात झोपा काढायच्या ना आम्ही खूप व्यस्त आहे किंवा बिझी, हा आपल्याकडे कन्सेप्ट नाही, हा प्रकार नाही. उलट 4 तासाचं काम जे होणार आहे, मी जे काम झाल्यानंतर आपल्या सगळ्या मतदारांना, आपल्या हितचिंतकांना भेट दिल्या पाहिजे, त्यांना एक आनंद, एक समाधान आहे. या तालुक्याने कधी आमदार पाहिला होता?
पहिले लोक येऊन
गाडीच्या काच झाली खाली नाही आले 40 वर्ष,
कधी या तालुक्याचे कत्तलखाने बंद झाले होते?
कधीच नाही.
कधी या तालुक्याचं अतिक्रमण निघालं होतं?
रस्त्याने मोकळा श्वास घेतला. रस्त्याने
आहे आपली भूमिका ठाम आहे. आपल्याला एक सगळ्यांबरोबर भेटून हे बघा काय माहिती का, आपल्याला आपले निर्णय लादायचे नाही, जनतेवर निर्णय नाही लादायचे, जनतेच्या सूचना घेऊन त्या सूचनेचा अभ्यास करून त्यानुसार आपल्याला काम करायचे. आता हे ग्रुप चालवत्या, त्या ग्रुपमध्ये काही प्रश्न लोकांचे आले टाकतात, हे करतात, मला नाही त्रास होत, मला आनंद आहे कुणीतरी प्रश्न सोडवतो, माझ्या मतदारसंघातील प्रश्न सुटताय. पण त्यांच्या बाबतीत काही जणांना त्रास झाला. आम्ही आमदार आहे, आमच्या घरात पिढी जात सत्ता चालत आली, तू कायला प्रश्न सोडवतो, तू कशाला हे करतो, ही वृत्ती नाही पाहिजे सर.
एक
माझं सुद्धा गाणं लावायचं नाही, फक्त आणि फक्त तुम्ही महाराजांचे गाणं लावायचे. तरी इथं त्या डीजेवाल्याला एका कुणीतरी काँग्रेसच्याच, मी स्पष्ट बोलतो, काँग्रेसच्याच कार्यकर्त्यांनी त्याचा फोटो आलाय माझ्याकडे, त्यांनी जाऊन सांगितलं अश्विनी येणार गाण्याला. हा विकृत करण्याचा प्रकार झाला. आणि हे सोशल मीडियावरती तुम्ही आता टाकू राहिले का तिथं बघा कोणते गाणे लागले, आमचे गाणे नाही लागले, तुम्ही सोशल मीडियावर टाकू राहिले, राहत्यात गाणे लागले, चार काय ते कोणतं गाणे ते एका बाजूला काहीतरी ते गाणे म्हणे आम्ही राहत्यात वाजवलं. अरे तुम्हाला त्या राहत्याच्या नेत्यांनी संगमनेरमध्ये राजकारण करायला ठेवलं नाही. थोड्या दिवसांनी तुमचा खानदानाचा कोणाला पुढे येऊन देत नाही, सुपडा साफ करून. आणि मी नाही करणार हा सुपडा साफ साहेब, या तालुक्यातील ही मायबाप जनताच त्यांचा सुपडा साफ करणार. हे तरुण आहेत ना साहेब, त्या दिवशी मिरवणुकीला पाहिल्यानंतर ना मला काही जण म्हणले होते, भाऊ मिरवणुकीला आता थोडं गालबोटचा प्रकार झालाय, काही समाज तुमच्या विरुद्ध गेला, हे गेला. म्हणलं दादांनो, महाराजांपेक्षा इथं कुणीच मोठा नाही. आणि मी त्या दिवशी आमदार हा प्रोटोकॉल तोडून मी स्वतः 1 तास स्टँडवर होतो, तुम्ही होते, सगळे होते चर्चेला. एकाने तरी सांगावं मी म्हटलो का विरोध केला, मी एकच सांगितलं मिळून करू. पण काहींचा अहो जर त्या लोकांना ठीक आहे, ज्या लोकांनी विरोध केला त्यांना लाज वाटली, ते माझ्याकडे नाही आले हो. इतके वर्ष त्यांच्यावर रस्त्याला आंदोलन केले, झेंडे घेतले, काट्या घेतल्या, माझ्याकडे नाही आले, ते दुसऱ्याकडे गेले. जो कधी आजपर्यंत आपल्या कुठल्या आंदोलनाने, बैठकीला नाही, मिटिंगला नाही, त्यांच्याकडे गेले, तिकडून चावे चालू झाले. अरे महाराजांच्या बाबतीत राजकारण करणाऱ्याला चांगले चांगले घरी बसले. व्यक्तिगत द्यायला विखे पाटलांना, त्यांचं म्हणले मोठं आहे.
तो विषय नाही. नाही नाही, शिंदे साहेब हे सगळे मोठमोठे लोक येणार आहे, ते भूमिपूजन मोठं होणार आहे.
आणि कमी पडले लोकवर्गणी द्यायला लोक तयार आहे ना, आमच्या शब्दाखाली म्हणा.
लोकवर्गणी असं काय 2-2, 4-4 तास नाही लागत. बैठका एक 10 मिनिटं 15 मिनिटात असत्या. माझ्या बैठका वारंवार गेस्ट हाऊसला मी अधिकाऱ्यांशी संवाद साधत असतो, त्यांना रोजच्या रोज सूचना देत असतो, ज्या तक्रारी येत्या त्या व्हॉट्सअपवर सांगून करत असतो. मला यापूर्वीचं असं नाही दाखवायचं आहे का घरात झोपा काढायच्या आम्ही खूप व्यस्त आहे किंवा बिझी, हा आपल्याकडे कन्सेप्ट नाही, हा प्रकार नाही. उलट 4 तासाचं काम जे होणार आहे, मी जे काम झाल्यानंतर आपल्या सगळ्या मतदारांना, आपल्या हितचिंतकांना भेट दिल्या पाहिजे, त्यांना एक आनंद, एक समाधान आहे. या तालुक्याने कधी आमदार पाहिला होता?
गाडीच्या काच झाली खाली नाही आल्या 40 वर्ष.
कधी या तालुक्याचे कत्तलखाने बंद झाले होते? कधी या तालुक्याचं अतिक्रमण निघालो? त्यामुळं नाही, आपली भूमिका ठाम आहे. आपल्याला एक सगळ्यांबरोबर भेटून हे बघा काय माहिती का, आपल्याला आपले निर्णय लादायचे नाही आहेत, जनतेवर निर्णय नाही लादायचे, जनतेच्या सूचना घेऊन त्या सूचनेचा अभ्यास करून त्यानुसार आपल्याला काम करायचं आहे. आता हे एक ग्रुप चालवत्या, त्या ग्रुपमध्ये काही प्रश्न लोकांचे आले टाकता, हे करता, मला नाही त्रास होत, मला आनंद आहे कुणीतरी प्रश्न सोडवतोय, माझ्या मतदारसंघातील प्रश्न सुटताय. पण त्यांच्या बाबतीत काही जणांना त्रास झाला, आम्ही आमदार आहे, आमच्या घरात पिढी जात सत्ता चालत आली, तू कायला प्रश्न सोडवतो, तू कशाला हे करतो, ही वृत्ती नाही पाहिजे सर.
एक मिनिट, एक सूचना आहे फक्त प्रशासनात.
त्यांना मी आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांनी संगमनेरचं जे यांनी आता प्रश्न मांडले, अतिक्रमणाचे असतील, याचे असतील, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न एक आहे. मी आता पोलीस स्टेशनशी बोललो, चोऱ्या चालवल्या गावामध्ये, तर त्याला मापच नाही. पोलिसांना सांगून पहिला तो बंदोबस्त आपल्याला करावा लागणार आहे.
तुम्ही जे मांडला होता
मागे मी तो विषय मांडला पहाटे. अहो ते आता आम्ही फिरत होतो पहाटे, डायरेक्ट एका डॉक्टरची मोटर काढली त्यांनी. हो तर काय होतं, बाया असल्यामुळे त्यांना धरता येत नाही, मारता येत नाही, अडचण ती होती. तेव्हा पुलिस आहे भाऊ. आता तुम्ही जर असे बोलायला लागले, जबाबदारी झटकायला लागले, तेव्हा अमोल भाऊनी जर असे जर सटकावले तर जरा बरं होईल, बाकी काही नाही. बाकीचे प्रश्न त्यांच्या डोक्यात आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचे कामं होतील. गोरख, फक्त फोटो लक्ष नको ठेवू, तर आमच्या प्रश्नांकडे लक्ष ठेवून ते मांड नीट. का जो अनेक वर्षांचा प्रश्न होता, अनेकांचे मत होतं, त्यांनी म्हणजे तुम्ही जे म्हणतात ना, एक एक विषय 5 वर्ष सगळं सुकडा साफ होणार आहे. जनतेच्या मनातला आणि आपल्या सगळ्यांच्या ध्यानातला माणूस आलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही काळजी नाही. फक्त त्यांना काम करायला वेळ द्या. माझं तर एक त्यांना सूचना आहे तर तुम्ही 2 दिवस फक्त प्रशासनावर द्यायचं, 2 दिवस जनतेच्या कामावर द्या, 3 दिवस मुंबईत द्या. म्हणजे काय होईल, तुमची जी कामाची जी सुसूत्रता आहे ना ती बसल.
नाही, कामाची सुसूत्रता बसलेली आहे आपली.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.